आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरातील उजगावमध्ये लेझर लाईटमुळे डोळ्यांना दुखापत झाल्याची माहिती समोर येते. हवालदार आणि कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून रक्तस्राव सुरू झालाय. गणेश आगमन मिरवणुकीत लेझर किरणाच्या प्रखर विद्युत झोतामुळे हवालदार तसेच कार्यकर्त्यांच्या डोळ्यास दुखापत झाल्याची माहिती समोर येते. कोल्हापुरातील उजगाव येथील ही घटना आहे. लेझर विद्युतचा उपयोग करू नये असं आवाहन Kolhapur जिल्हा अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलं होतं. मात्र हवालदाराच्या आणि कार्यकर्त्याच्या डोळ्यातून रक्तस्राव सुरू झालाय, त्यामुळे हे त्यांचे आदेश धाब्यावर बसवल्याचं समोर आलेलं आहे. दोघांच्यावरही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, का गेल्या काही दिवसापासून डोळ्याचे डॉक्टर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनीही आवाहन केलं होतं की लेझर किरण वापरू नका म्हणून, कारण त्या लाईटला मागच्या वेळा कमीत कमी शंभर जणांच्या डोळ्याला इजा झाली होती कोल्हापुरातील.
जी.
यावेळा पहिल्यापासून म्हणजे डॉक्टर संघटनेच्या डॉक्टर डोळ्याच्या डॉक्टर संघटनेने निवेदन देऊन सांगितलं होतं की लेझर शोला मनाई करा.
जी
त्याचबरोबर अधीक्षकांनीही बैठका घेत प्रत्येक मंडळांच्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या बैठकी घेत सांगितलं होतं, तरीही कार्यकर्त्यांनी काल लेझर शो लावला. त्यामुळे आता कोल्हापुरातील एका कार्य मंडळाच्या कार्यकर्त्याचा एका दिसतोय आपल्याला प्रायोगिक तत्वावर आता एका दिसतोय आणि एका पोलीस अधि हवालदाराला दिसतोय, परंतु याचा त्रास भरपूर जणांना झाला असण्याची शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.